नमस्कार आज आपण इंडियन एक्सप्रेस या न्यूजपेपर मधील एडिटोरियल पेज वर असणाऱ्या अवघड शब्दांचे अर्थ आपण पाहणार आहोत सुरुवातीला आपण हे आर्टिकल कशाबद्दल आहे हे माहिती करून घेऊया आरिवली पर्वतरांगांचे पर्यावरणीय महत्व आणि त्यांचे संरक्षण कमी करणाऱ्या नवीन व्याख्येबद्दलची चिंता व्यक्त करणारे हे आर्टिकल आहे आजच्या या व्हिडिओमध्ये असे बरेच शब्द आहेत जे की तुम्हाला माहिती नसतील त्यामुळे हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत नक्की पहा जेणेकरून तुम्हाला नवीन शब्द माहिती होतील आणि जुन्या शब्दांचाही तुमचा सराव होईल चला तर व्हिडिओला सुरुवात करूया पी म्हणजे मौल्यवान एक्सटेंडिंग टी ई एन एन जी एक्सटेंडिंग म्हणजे पसरलेला किंवा विस्तारलेला बायोडायव्हर्सिटी बी आय ओ डी ई आर एस डीआयआरएसआय बायोडायव्हर्सिटी म्हणजे जैवविविधता रिचार्जेस आर ई सी एच ए आर जी ई एस रिचार्जेस म्हणजे भूजल भरून काढते ऍक्विफर्स ए क्यू यू आय एफ ई आर एस ऍक्विफर्स म्हणजे भूजल स्तर किंवा पाण्याचे थर मॉडरेट्स एम ओ टी ई आर ए टी ई एस मॉडरेट्स म्हणजे कमी करते किंवा मवाळ बनवते व्हेलॉसिटी व्ही ई एल ओ सी आय टी वाय व्हेलॉसिटी म्हणजे वेग रेजिस्ट आर ई एस आय एस टी एस रेजिस्ट म्हणजे प्रतिकार करते किंवा थोपवते

एपेक्स कोर्ट मे सर्वोच्च न्यायालय डिफाइन डीई एफ -E आई एन ई डिफाइन -E, मे परिभाषित कर इग्नोर्ड आई जी एन ओ आर ई -E डी इग्नोर्ड मे दुर्लक्ष के लिए यार्ड स्टिक्स वाय ए आर डी एस टी आई सी के एस यार्ड स्टिक्स मे मापदंड एलिवेशन ई एल ई वी ए टी आई ओ एन एलिवेशन मे उ लैंड फॉर्म्स एल ए एन डी एफ ओ आर एम एस लैंड फॉर्म्स भू आकार कि भौगोलिक रचना इन्व्हेस्टिगेशन आय एन वीईस टी आय जीए टीआयन इन्व्हेस्टिगेशन म्हणजे तपास मॅप एम म्हणजे नकाशा तयार केलेला क्रायटेरिया सीआरआयआय क्रायटेरिया म्हणजे निकष सस्टेनेबल एसयूस टीएनएीएलई सस्टेनेबल म्हणजे शाश्वत किंवा टिकाऊ डी क्लासिफाईड डीई सीएल आय एफ आय ई डी क्लासिफाईड म्हणजे वर्गीकरणातून वगळलेला अंडरलाइन

थ्रेट्स धोके ग्रेजिंग जी आर ए जेड आई एन जी ग्रेजिंग एनक्रोचमेंट ई एन सी आर ओ ए सी एच एम ई एन टी एनक्रोचमेंट अतिक्रमण कॉम्प्रोमाइज सीओं कॉम्प्रोमाइजे कमजोर के लिए बाधित रीजन्स ई जी आई ओ एन आईओएनएस रिजन प्रदेश एम ई एन टी मुंटे हालचाल इकोसिस्टिम इ सीओ एसवायम इकोसिस्टिम म्हणजे पर्यावरणीय प्रणाली इंट्रिकेट आय एन इंट्रिकेट म्हणजे गुंतागुंतीचा शेजारील स्कॅटर्ड एस सीए डबल टी ई आरई डी स्कॅटर्ड म्हणजे विखुरलेला फॉर्मिडेबल एफओीए बीएलई फॉर्मिडेबल म्हणजे प्रभावी किंवा भक्कम फर्दरिंग एफयू आर टी एचईरआय फर्दरिंग म्हणजे पुढे नेणे किंवा प्रोत्साहन देणे फॉस्टरिंग ओ एस टी ई आर आय ची फॉस्टरिंग म्हणजे वाढवणे किंवा पोषण करणे वायटल व्ही आय टी एल वायटल म्हणजे अत्यंत महत्वाचे शिल्ड एस एच आय एल डी शिल्ड म्हणजे संरक्षण माउंटेन सिस्टीम ओ यू एन टी एन माउंटेन एस टी ई एम सिस्टीम माउंटेन सिस्टीम म्हणजे पर्वत्रांग सर्वे एसयूर सर्वे म्हणजे संरक्षण कमिटी सीओ डबल एम आय डबल टी डबल ई कमिटी म्हणजे समिती हिल्स एच आय डबल हिल्स म्हणजे टेकड्या प्लॅटोज पीएल प्लॅटोज म्हणजे पठारे प्लेन्स पीएलएनएस प्लेन्स म्हणजे सपाट प्रदेश रीच आर आय डीजी रिच म्हणजे डोंगराच्या कडा रिकग्नाइज आरईसीओ जी एन आय एसई डी रिक्नाइज म्हणजे मान्यता दिली ऍबसेन्स एबीएसईन सीई ऍबसेन्स म्हणजे अनुपस्थिती डी क्लासिफाइड एरिया म्हणजे संरक्षणातून वगळलेला भाग लंग यलू यांची लंग म्हणजे जीवनदायी हिरवा प्रदेश पण असा प्रदेश क्वचितच असतो किंवा कल्पनेमध्ये असतो त्यासाठी आपल्याला येथे मेटाफर हा शब्द दिलेला आहे वेलॉसिटी ऑफ विंड्स म्हणजे वाऱ्याचा वेग ओल्डेस्ट माउंटेन सिस्टीम म्हणजे सर्वात प्राचीन पर्वत श्रेणी किंवा पर्वतरांगा अन्युअल ए एन एन्यू एल अॅन्युअल म्हणजे वार्षिक रुलिंग्स आर यू एल आय एन जी एस म्हणजे हिस्सा एनवायरमेंट मिनिस्ट्री ई एन टी एनवायरमेंट एम आय एन आय एस ई आर वाय मिनिस्ट्री एनवायरमेंट मिनिस्ट्री म्हणजे पर्यावरण मंत्रालय ऍक्सेप्टेड ए डबल सीई पी टी ईडी एक्सेप्टेड म्हणजे मान्य केले फिल्टर्ड एफ आय एल टी ई आर ई डी फिल्टर्ड म्हणजे गाळणी लावलेला किंवा निवडलेला कमिटी डबल एम आय डबल टी डबल ई कमिटी म्हणजे समिती एप्रिशिएटेड ए डबल पी आरई सी -E आय एटी -E एप्रिशिएटेड म्हणजे कौतुक केले किंवा मान्यता दिली कॉम्प्रोमाइजड इकॉलॉजी सीओ एम पी आर ओ एम आय एसईडी -E कॉम्प्रोमाइज ई e सीओ एल ओ जी वाय इकॉलॉजी कॉम्प्रोमाइज इकॉलॉजी म्हणजे पर्यावरणीय हानी डिफाइन्स डिफाइन्स -E -E परिभाषित करते रिफॉर्म आरई एफ ओ आर एम रिफॉर्मजे सुधारणा गाइडिंग हैंड जी यू आई डी आई एन जी गाइडिंग एच ए एन डी हैंड गाइडिंग हैंड हैंडे मार्गदर्शक भूमिका धन्यवाद